जगभरातील अनेक देश लोकसंख्येच्या प्रश्नानं त्रस्त आहेत. त्यातही मुख्य प्रश्न असा की तरुणाईची संख्या कमी होत आहे आणि वृद्धांची संख्या झपाट्याने वाढते आहे. कारण या देशातील जन्मदरच सातत्याने घटतो आहे. या देशांमधील तरुणाई लग्न करायला इच्छुक नाही. लग्न केलंच तर त्यांना मुलं जन्माला घालायची नाहीत. मुलं जन्माला घालून स्वतःच्या स्वातंत्र्यावर गदा आणायची तरुणाईची तयारी नाही. त्यात वाढत्या महागाईसमोर मुलांना सांभाळण्याचा, त्यांना वाढवण्याचा, आयुष्यभर त्यांची जबाबदारी घेण्याचा प्रश्न अनेकांना अतिशय मोठा वाटतो. महिलांच्या बाळंतपणाचा, त्यावेळी त्यांना होणाऱ्या त्रासाचा, मूल होण्याच्या आधी आणि मूल झाल्यानंतरही त्याच्यावर येणाऱ्या अनेक शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, नैतिक बंधनांचा प्रश्न तर कायमच आ वासून समोर असतो. करिअरच संपुष्टात येण्याचा किंवा किमान काही वर्ष मागे फेकले जाण्याचा धोका तर महिलांसमोर असतोच असतो. त्यामुळे बऱ्याच देशात आता तरुणाई, त्यातही महिला मूल जन्माला घालणं टाळतायत. ज्या दाम्पत्याला, महिलांना मूल होऊच शकत नाही त्यांचा प्रश्न आणखीच वेगळा. घटत्या जन्मदरामुळे अनेक मूलभूत प्रश्न समोर उभे राहिले आहेत. तरुणांची लग्न करून किंवा अगदी लग्न न करताही मुलं जन्माला घालावीत यासाठी अनेक देशात प्रोत्साहन भत्ता सुरू करण्यात आला आहे. हीच कृती अगदी अलीकडच्या काळापर्यंत या देशांमध्ये अनैतिक, बेकायदेशीर मानली जात होती आणि त्यासाठी त्यांना शिक्षेलाही सामोरं जावं लागत होतं. जपानमध्ये तर वृद्धांची संख्या कमी व्हावी यासाठी त्यांना चक्क सामूहिक आत्महत्येचा सल्ला देण्यात आला आहे. तरुणांची संख्या वाढवण्यासाठी जे जे म्हणून प्रयत्न करायचे ते ते सारे प्रयत्न या देशांनी आजवर करून पाहिले आहेत. पण या प्रयत्नांना आजवर तरी फारसं यश आलेलं नाही. देशाचा जन्मदर आणि देशातील तरुणांची संख्या वाढवायची तर मग त्यासाठी उपाय तरी काय करायचा? आपल्याला वाचून ऐकून धक्का बसेल असा एक प्रयोग आता शास्त्रज्ञांच्या विचाराधीन आहे. काय आहे हा प्रयोग? पोल्ट्री फार्ममध्ये जसं मशीनच्या साहाय्यानं कृत्रिमरित्या कोंबडीची पिल्लं तयार केली जातात, तसंच मशीनच्या साहाय्यानंच आता मुलं जन्माला घालायची या दृष्टीने प्रयत्न सुरू झाले आहेत. येत्या काही वर्षात मशीनमधूनच आपल्याला हवी तशी, हवी तितकी मानवी बाळं जन्माला घालता येऊ शकतील. अर्थातच त्यासाठी महिलांची, त्यांच्या गर्भाशयाची गरज नसेल आणि मागणीनुसार वेगवेगळ्या प्रकारची, दर्जांची मुलं जन्माला घातली जाऊ शकतील.
बर्लिनच्या एक्टोलाईफ या कंपनीचे मालक आणि संशोधक हाशेम अल घाईली यांनी तर नुकताच असा दावा केला आहे की त्यांच्या कंपनीतर्फे आता मशीनमध्ये मुलं तयार केली जातील. ज्या दाम्पत्याला मूल होऊ शकत नाही त्यांच्यासाठी प्रामुख्याने ही योजना असून या माध्यमातून त्यांना खऱ्या अर्थाने नैसर्गिक पालक होता येईल. याशिवाय जपान, दक्षिण कोरिया, चीनसारख्या ज्या देशात जन्मदर घटतो आहे आणि वृद्धांची संख्या वाढते आहे त्यांनाही या तंत्राचा खूप मोठा उपयोग होईल. त्यासाठी 75 आधुनिक प्रयोगशाळा त्यांनी तयार केल्या असून प्रत्येक प्रयोगशाळेत 400 कॅप्सूल्स आहेत. त्यांनाच बेबी पॉन्ड असं नाव देण्यात आलं आहे. मातेच्या उदरात जसं गर्भाशय असतं त्या पद्धतीनं या मशीन कॅप्सूलमध्ये कृत्रिम गर्भाशय तयार करण्यात आलं आहे. पुरुषांचे शुक्राणू आणि महिलेची अंडबीज त्यात टाकून कृत्रिम पद्धतीनं हे बाळ येथे वाढवण्यात येईल. 9 महिन्यानंतर हे बाळ मशीनमधून बाहेर काढलं जाईल. त्या माध्यमातून दरवर्षी किमान 30,000 मुलं जन्माला घातली जाणार आहेत. त्यासाठी पालकांना अलाइज पॅकेज घ्यावं लागेल. गर्भ मशीनमध्ये वाढवण्याआधी या गर्भाची गुणवत्ता, त्यातून जन्माला येणाऱ्या बाळाची उंची, ताकद, क्षमता, केस आणि डोळ्यांचा रंग इत्यादी अनेक गोष्टी ठरवता येतील. याशिवाय पालकांचे अनुवंशिक आजारही बाळात उतरणं खात्रीनं टाळता येईल. ही कसली सुरुवात? मशीननिर्मित बाळामुळे अनेक नैतिक आणि आत्यंतिक गंभीर प्रश्न आत्ताच उभे राहिले आहेत. त्यावर अनेक तज्ज्ञांनी खरपूस टीका केली आहे. मुख्य म्हणजे महिलांची गरजच यामुळे संपून जाईल नव्हे, महिला नावाची जमातच नष्ट करण्याची ही सुरुवात असू शकते. पोल्ट्री फार्मप्रमाणे अशी बाळं घाऊकपणे तयार होत गेली तर आई आणि बाळाचं बॉन्डिंग, या बाळामध्ये भविष्यात तयार होऊ शकणारे मानसिक प्रश्न, त्यांची निकोप वाढ अशा अनेक गोष्टीही नवे प्रश्न उभे करतील.